तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. रोजच्यासारखे सुपर क्लासमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आणि संभाव्य असणारे आपण जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 470 पेजेसचे विद्यार्थ्यांनो अतिशय स्पेशल असलेले बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी आपण काय केलेली आहे, एक PDF तयार केलेली आहे. ही PDF फक्त आणि फक्त 149मध्येच मिळले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी 8208 68 या ठिकाणी 68 68 झाल्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो 56 24 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. जसेही आपण हे पेमेंट करसाल तुम्हाला लगेच ही PDF दिली जाईल विद्यार्थ्यांनो ईमेलवर. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायची आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे. का तर एकदम हे फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. त्या कारणास्तव सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. मग सुरुवात करूया सुपर क्लासला. सर्वात पहिला प्रश्न असा आहे की दख्खन पठाराच्या उत्तरेला कोणते पर्वत स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये आहे धूपगड, सातपुडा, तोळाबेटा किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. सातपुडा हे जे पर्वत आहे दख्खन पठाराच्या उत्तरेला स्थित झालेले दिसून येते. प्रश्न कव्हर करूया दुसऱ्या क्रमांकाचा. पाण्यात विरघळणारे जीवनसत्व खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, सी किंवा डी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर 2 योग्य आहे. जीवनसत्व बी जे आहे ते पाण्यात विरघळणारे एक जीवनसत्व असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया प्रश्न तिसरा जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी मूलभूत कर्तव्याच्या अंमलबजावणीचे जे निर्देश आहे देण्याचे अधिकार कोणाकडे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. मूलभूत कर्तव्याच्या अंमलबजावणीचे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, वरील दोन्ही किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या दोघांकडेही मूलभूत कर्तव्याच्या अंमलबजावणीचे निर्देशांकाचे जे अधिकार आहेत ते देण्यात आलेले दिसून येतात. प्रश्न चौथा, मिरचीमध्ये तिखटपणा जो आहे तो कोणत्या द्रव्यामुळे येत असतो ते विचारलेलं आहे. कोणते द्रव्य आहे या ठिकाणी टेनिन, कॅप्सिन किंवा वरीलपैकी या ठिकाणी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच कॅप्सिसिन या द्रव्याच्या कारणास्तव मिरचीमध्ये जे आहे काय ते तर तिखटपणा येत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी पाचवा, या ठिकाणी सिराज उद्दौला हा बंगालचा जो नवाब आहे तो कोणत्या वर्षी बनलेला आहे? सिराज उद्दौला बंगालचा नवाब 1770, 1756, 1750 किंवा 49. तर ऑप्शन क्रमांक 2 1756 या वर्षी सिराज उद्दौला बंगालचा नवाब बनलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहावा असा आहे की बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणते आहे? बेकिंग सोड्याचे, तर या ठिकाणी पाहून घ्या 1 2 3 4. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 म्हणजेच NaHCO3. एकदा पुन्हा कव्हर करा, लक्ष देऊन पहा की जे सूत्र आहे ते बेकिंग सोड्याचे आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, 1856चे अवध नवाब खालीलपैकी कोणते व्यक्ती होते? 1856चे विचारलेले आहे. वजीद अली, बुरहान उल किंवा या ठिकाणी बिरजिस कद्र किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 वाजिद अली यांनी 1856चे अवध नवाब व्यक्ती होते हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न आठवा पाहूया. सामाजिक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. एक थोडासा आपण या ठिकाणी व्याकरण, मराठी व्याकरणचा पाहिलेला आहे. तर वैयक्तिक, खाजगी, वरील दोन्ही किंवा मोठी. तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी खाजगी तसेच वैयक्तिक हे दोन्ही शब्द सामाजिक या शब्दाचे विरुद्धार्थी आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा, 1929च्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार लग्नाचे वय जे आहे ते किती करण्यात आलेले होते? 1929चा जो या ठिकाणी बालविवाह प्रतिबंधक कायदा होता त्यानुसार मुलींचे 12 15, मुलींचे 12 व मुलाचे या ठिकाणी 15, तर या ठिकाणी 14 18, 15 20 किंवा 11 15. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. मुलींचे 14 तसेच या ठिकाणी मुलाचे 18 असे जे वय 8 आहे 1929च्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार लग्नाचे वय करण्यात आलेले होते. प्रश्न दहावा की हॉकी खेळाशी संबंधित असलेले कर्णधार कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. खेळ आपल्या लक्षात घ्या, फक्त हॉकी खेळ आहे. राणी रामपाल, ममता खरब, वरील दोन्ही किंवा सानिया मिर्झा. तर ऑप्शन क्रमांक 4 तर बिलकुलच नाही, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहणार आहे. 3 म्हणजेच ममता खरब, राणी रामपाल हे दोघांनीही जे आहे हॉकी खेळाशी संबंधित कर्णधार आहेत. प्रश्न 11वा, या ठिकाणी दया या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. शब्द विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो, आपल्या लक्षात घ्या, शब्द आहे दया. क्रूरता, क्रोध, करुणा किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. करुणा हा शब्द दया शब्दाचा काय आहे, समानार्थी शब्द आहे. प्रश्न 12वा कव्हर करूया. गौतम बुद्धांनी पहिले प्रवचन कोणत्या ठिकाणी दिलेले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे, तर सर्वांनी याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे.
ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बोधगया, लुंबिनी, सारनाथ किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 सारनाथ येथे पहिले प्रवचन भगवान बुद्धांनी दिलेले होते. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, सौर तापकामध्ये खालीलपैकी कोणता आरसा वापरतात ते विचारलेले आहे. जे सूर्यापासून ज्या या ठिकाणी जे असलेले वापरण्यात येत असते ना ते सौर तापक, तर त्यामध्ये तर बहिर्वक्र, अंतर्वक्र, गोलीय किंवा सपाट आरसा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. बहिर्वक्र आरशाचा वापर जो आहे तो सौर तापकामध्ये विद्यार्थ्यांनो केला जातो. प्रश्न 14वा, खालीलपैकी कोणकोणत्या व्यक्तीच्या पदासाठी किमान वयोमर्यादा 25 एवढी आहे ते विचारलेलं आहे. कोण कोण आहे ज्यांच्या पदासाठी 25 वर्ष? राष्ट्रपती, वरील दोन्ही, पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. पंतप्रधान तसेच मुख्यमंत्री या दोन्हीही पदासाठी वयाची पात्रता 25 वर्ष आहे. या ठिकाणी राष्ट्रपतीचं पाहिलं तर या ठिकाणी 35 वर्ष असते, सर्वांना माहीतच असेल. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 15वा, संपूर्ण भारतामध्ये एकूण ज्योतिर्लिंगांची संख्या किती आहे? संपूर्ण भारतामध्ये विचारलेली आहे. तर 10, 12, 5, 4. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. 12 एवढी संपूर्ण भारतामध्ये ज्योतिर्लिंगाची संख्या आहे. प्रश्न 16वा की ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग स्थान आता त्यापैकी 12 पैकी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान कोणत्या राज्यात येते? उत्तरांचल, महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा गुजरात. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. मध्य प्रदेश राज्यामध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान स्थित असलेले दिसून येते. प्रश्न 17वा, एकता दिन म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा केला जातो असा प्रश्न आहे. एकता दिवस म्हणून महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, अब्दुल कलाम किंवा लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. वल्लभभाई पटेल यांचा जो जन्मदिवस आहे तो एकता दिवस म्हणून साजरा होत असतो. कव्हर करूया प्रश्न विद्यार्थ्यांनो. पुढचा आहे जो की 18वा आहे, 17वा आहे, 17वा झालेला आहे, 18वा घेऊया आपण. असा प्रश्न आहे की लोकपालाची नियुक्ती करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असतो? लोकपालाची, तर राज्यपाल, सभापती, राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. राज्यपाल यांच्याकडे लोकपालाची नियुक्ती करण्याचा जो अधिकार आहे तो दिलेला आहे. 19वा प्रश्न, ॲस्कॉर्बिक ॲसिड हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? ॲस्कॉर्बिक ॲसिड जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी किंवा डी. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. जीवनसत्व सीचे ॲस्कॉर्बिक ॲसिड हे रासायनिक नाव असलेले दिसून येते.
20वा प्रश्न कव्हर करूया. भारत हा देश खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या प्रकारचे आहे? धर्मनिरपेक्ष, गणराज्य, समाजवादी, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे, समाजवादी, गणराज्य, धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? तर कोणत्याही धर्माला विशेष दर्जा नाही, सर्व धर्म समान आहेत. तसेच गणराज्य म्हणजे काय? तर सर्वोच्च पद जे आहे ते जनतेमार्फत निवडले जाते, त्यास गणराज्य म्हणतात. आणि समाजवादी. घेऊया पुढचा प्रश्न, प्रश्न 21वा. भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे कशात सांगितलेले आहे? चला येत असेल तर सांगा. उद्देशपत्रिका, प्रस्तावना, मूलभूत हक्क किंवा मूलभूत कर्तव्य. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1, उद्देशपत्रिकेमध्ये सांगलेले आहे की भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही. प्रश्न 22वा कव्हर करूया. निवडणूक आयुक्ताची जी नेमणूक आहे ते कोण करते? निवडणूक आयुक्त तर मुख्यमंत्री, पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3, राज्यपाल जो आहे निवडणूक आयुक्ताची नेमणूक करत असतो. या ठिकाणी राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क हा जो विषय आहे कोणत्या भागामध्ये नमूद आहे ते विचारलेलं आहे. मूलभूत हक्क हा विषय पहिल्या भागात, तिसऱ्या भागात, चौथ्या किंवा दुसऱ्या. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. तिसऱ्या भागामध्ये मूलभूत हक्क हा जो विषय आहे तो नमूद झालेला दिसून येतो. प्रश्न 22वा, महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण बनले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वांना येत असेल, नसेल तर कव्हर करूया. पहिले मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण, सॉरी ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. यशवंतराव चव्हाण यांनी जे आहे महाराष्ट्रातील काय तर पहिले मुख्यमंत्री झालेले होते. प्रश्न 23वा, जालियनवाला बाग हत्याकांड याशी संबंधित असलेले दिलेल्या पर्यायापैकी कोण व्यक्ती आहेत? जालियनवाला बाग हत्याकांड किती महत्त्वाची आणि म्हणजेच किती क्रूर घटना होती ती सर्वांनाच माहीत आहे. General Dyer, general Hare, Lord Minto किंवा लॉर्ड डफरीन. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जनरल डायर हा जो व्यक्ती आहे जालियनवाला बाग हत्याकांड या घटनेशी संबंधित असलेला दिसतो. प्रश्न 24वा, महाराष्ट्र निवडणूक आयोगाची जी स्थापना आहे ती कोणत्या वर्षी झालेली आहे? आपल्या राज्याचे विचारलेले आहे स्पेशली 1990, 1994, 1996 किंवा 2000. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 1994 या वर्षी महाराष्ट्र निवडणूक आयोगाची जी स्थापना आहे ती झालेली दिसून येते.
राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कोणते शब्द समाविष्ट आहेत दिलेल्या पर्यायापैकी? सरनाम्यामध्ये विचारलेले आहेत. धर्मनिरपेक्ष, गणराज्य, समाजवादी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 समाजवादी, गणराज्य, धर्मनिरपेक्ष हे सर्व शब्द कशामध्ये तर उद्देशपत्रिकेमध्ये समाविष्ट असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. सॉरी, उद्देशपत्रिका नाही, माफ करा, सरनाम्यामध्ये असलेले दिसून येतात. तर या ठिकाणी रणांगण ही कादंबरी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कादंबरीचं नाव रणांगण ही आहे. विश्वास पाटील, इरावती कर्वे, विश्राम बेडेकर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. विश्राम बेडेकर यांनी रणांगण ही कादंबरी लिहिलेली दिसून येते. प्रश्न 27वा असा आहे की कायद्याचे अधिराज्य हा भाग जो आहे भारताने राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून स्वीकारलेला आहे? कायद्याचे अधिराज्य अमेरिका, इंग्लंड, जर्मनी, स्वित्झर्लंड. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. इंग्लंड या देशाकडून कायद्याचे अधिराज्य हा जो भाग आहे तो घेण्यात आलेला आहे. प्रश्न 28वा, प्रयागराज या ठिकाणी कोणत्या नदीचा जो संगम आहे तो झालेला आहे ते विचारलेलं आहे. प्रयागराज अलाहाबादचे म्हणजे प्रयागराजचे पूर्वीचे नाव अलाहाबाद आहे. तर या ठिकाणी सरस्वती, यमुना, गंगा किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. सरस्वती, यमुना, गंगा या सर्व नद्यांचा जो संगम आहे तो प्रयागराज येथे झालेला दिसतो. प्रश्न 29वा, स्वराज्य हे राष्ट्रीय काँग्रेसचे ध्येय आहे असे कोणी म्हटलेले होते? स्वराज्य मिळवणे राष्ट्रीय काँग्रेसचे ध्येय आहे हे कोणी म्हटले होते? महात्मा गांधी, पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. दादाभाई नौरोजी यांनी सर्वप्रथम म्हटले होते की स्वराज्य हे राष्ट्रीय काँग्रेसचे ध्येय आहे. प्रश्न 30वा असा आहे की वातावरणामध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वात जास्त आहे? कोणते आहे? ऑक्सिजन, नायट्रोजन, निऑन किंवा कार्बन डायऑक्साईड. सर्वांना उत्तर येत असेल. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. नायट्रोजनचे प्रमाण हवेमध्ये सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसून येते वातावरणामध्ये. तर या ठिकाणी पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की 470 पेजेसची PDF विद्यार्थ्यांनो आपल्याला फक्त 149 मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे? 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल, कोणत्याही कारणास्तव सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल तेव्हा आपल्या या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. त्या कारणास्तव करणं गरजेचे असते सबस्क्राईब, तर लगेच करून घ्या. सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.